लोहमार्ग पोलिसांची कामगिरी. आरोपींकडून 1,40,000 रुपये किमतीचे 20 किलो 300 ग्रॅम वजनाचे चांदीचे देवी देवतांच्या मूर्त्या केल्या हस्तगत. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडेच मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी नंबर 22718 सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेस गाडीचे बोगी नंबर S/5, S/6मध्ये तीन संशयित इसम हे सिकंदराबाद येथील सोनाराच्या घरातून कोणीही नसल्याचा फायदा घेऊन 1,40,000 रुपये किमतीचे 20 किलो 300 ग्रॅम वजनाचे चांदीचे देवी देवतांच्या मूर्त्या घेऊन चोरून जात असल्याची माहिती मिळाल्याप्रमाणे पोलीस ठाण्याकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस फौजदार संजय जाधव, पोलीस हवालदार प्रकाश जिराळ, पोलीस हवालदार प्रमोद सुरवसे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष सवळी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे लोहमार्ग यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वाघमारे, पोलीस हवालदार विजय कांबळे यांनी व RPF कडील स्टाफ असे जाऊन सदर गाडी अटेंड करून नमूद बोगीतून तीन संशयितांना व त्यांच्याजवळ असलेल्या एक काळ्या रंगाची बॅग ताब्यात घेऊन पोलीस ठाणे इथे आणले. त्यांच्याकडे त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं सुनील सिंग शेरसिंग रावत, वयवर्ष 24, राहणार मन्नावास, थाना जवाजा, तालुका ब्यावर, जिल्हा अजमेर, राज्य राजस्थान असे असल्याचे सांगितले. त्यांच्यासोबत आणखीन दोन अल्पवयीन मुले आहेत. त्यांच्याकडे सदरबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या घरी पैशाची अडचण असल्याकारणाने सदरची चोरी केली असल्याचे सांगितले. तसेच मार्केट पोलीस ठाणे सिकंदराबाद इथे नमूद संशयित व चांदीच्या दागिन्यांबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 31/2024 कलम 420, 409 अन्वये गुन्हा दाखल असल्याचं समजलंय. तरी मार्केट पोलीस ठाणे सिकंदराबाद येथील पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मय्या व पोलीस स्टाफ असे सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे इथे आल्यानंतर त्यांच्या ताब्यात तिन्ही संशयितांना व मुद्देमाल त्यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची उत्कृष्ट कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे श्री तुषार दोशी, उपविभागीय पोलीस अधिकारी अतिरिक्त कार्यभार सोलापूर लोहमार्ग विभाग संगीता हत्ती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार संजय जाधव, पोलीस हवालदार प्रमोद सुरवसे, पोलीस हवालदार प्रकाश जिराळ, पोलीस कॉन्स्टेबल संतोष गवळी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे लोहमार्ग यांच्याकडे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वाघमारे, पोलीस हवालदार विजय कांबळे यांनी व RPF कडील स्टाफ यांनी केली आहे.